सर्व मराठी बांधवांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्वप्रथम आपण अनेक पक्षात जरी काम करत असलो तरी सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा मराठीचा मुद्दा आहे. या ठिकाणी काही प्रतिष्ठित मंडळी पण या विभागातले रहिवासी, या विभागातले आपले हितचिंतक या ठिकाणी सावरकर नगर, लोकमान्यनगर परिसर, इंदिरानगर, जयभवानी नगर, वागळे इस्टेट परिसरमधले आपण या ठिकाणी सर्वजण उभा आहोत. सर्वांचे आपण या ठिकाणी आपल्या मराठी परिवारातर्फे आपण या ठिकाणी सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहोत. सर्वप्रथम मी काही प्रतिष्ठित मंडळींच्या ठिकाणी नावे घेतो. प्रमिलाताई भांगे मॅडम आणि त्यांचा सर्व महिला वर्ग या ठिकाणी आपले मनसेचे राजेश बागवे ठाणे शहर सचिव, अनिल माने ठाणे शहर सचिव, रमाकांत चाळके उपविभाग अध्यक्ष, स्नेहरविल महिला उपविभाग अध्यक्ष, नारायण सुतार उपविभाग अध्यक्ष, निलेश चौधरी शाखा अध्यक्ष, राकेश चव्हाण शाखा अध्यक्ष, ऋषिकेश चाळके शाखा अध्यक्ष, ओमकार परब शाखा अध्यक्ष, संकेत तिरलोटकर शाखा अध्यक्ष आणि उमेश यादव प्रभाग अध्यक्ष. माझ्याकडून अनवधानाने कोणाचं नाव राहून घेतलं असेल तर क्षमस्व. तसेच आपल्या पक्षाचे लोकमान्यनगर विभागातील पदाधिकारी आहेत, वाडेकर आहेत, राठोडेकर आहेत, बाबू देसाई आहेत आणि समस्त तिकडचे आमचे शाखा प्रमुख, असंच इंदिरानगरमधले आमचे एक सर्व समस्त पदाधिकारी, सावरकर नगरचे आमचे अनिल धुमाळ, नितीन कोशिमकर, पंकज भालेराव, आमचे सर्व उपविभाग आणि महिला पदाधिकारी आणि सर्व आपला मराठी वर्ग या ठिकाणी मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपला हा एकच मुद्दा आहे की मराठीसाठी जे काही आपण या देशामध्ये आणि या महाराष्ट्रात ज्या गोष्टी बघतो तर त्याच्याबद्दल आपण या ठिकाणी सर्वजण आज आपण एक जल्लोष करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. तर त्याची पहिली जी फटाक्याची झुळूक आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तत्पूर्वी मी विनंती करतो की कोणाला सर्वजण आपण एका विचाराने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मराठीबद्दलच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्वांसाठी आपल्यासाठी एक चांगल्या आहेत. याचा अर्थ आपण इतर कोणाचा द्वेष करतो असा पण भाग नाही, पण मराठीबद्दल जो काही आकस तयार झाला होता त्या आकसाच्या हेतूने जो काही हिंदी लादण्याचा जो काही प्रकार झाला आपल्या देशामध्ये तो फक्त महाराष्ट्रातच का, बाकी ठिकाणी का नाही? तर हा एक प्रश्नचिन्ह आहे की हा जो प्रेशर आहे, हा जो दबाव आहे, हा सरकारवर कोणाचा होता? हा प्रश्न उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी सुद्धा या ठिकाणी मांडला. फोरचे संदीप जाधव आहेत, त्यांचा सुद्धा मीडिया या ठिकाणी आलेला आहे. आपले गोपाळे सर त्यांचा सुद्धा मीडिया आहे या ठिकाणी. आपले आम आदमी पक्षाचे विचार आहेत, आमचे मित्र आहेत ते ते पण या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. जर कोणाला दोन शब्द बोलायचे असतील तर बोलू शकता.
आज या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, इंदिरानगर, आमच्या ढवले नगर या सर्व परिसरातील माझे सर्व मराठी बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन, कारण आज मराठी मुद्द्यावर आज आपण सर्वजण इथे एकत्र येऊन जो जल्लोष करणार आहोत त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आजच्या या जल्लोषाच्या माध्यमातून तमाम मराठी माणसांना एवढंच सांगेन की हा जो लढा आज चालू झालेला आहे, माझ्या माहितीनुसार स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली जो लढा चालू केला होता मराठीसाठी, आज त्याची पुनरावृत्ती आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून होत आहे आणि त्यांना पूर्ण पाठिंबा हा आपल्या तमाम मराठी माणसांनी दिला पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला या आजच्या या जल्लोषाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो, येत्या पाच तारखेला जो वरळीला जल्लोषाचा कार्यक्रम आहे तर आपण सर्व तमाम मराठी माणसांनी एकत्र येऊन वाजत गाजत गुळा उजत आपण या ठिकाणी यावं ही विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्यवीर सावरकर नगरमध्ये आज आम्ही जल्लोषाचा एक कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम ठेवला. तमाम महाराष्ट्र महाराष्ट्रातील तमाम जनतेची एक इच्छा होती, माननीय सन्मान्य उद्धव साहेब आणि सन्मान्य राजसाहेब एकत्र यावेत. ते एकत्र आले तर मराठी माणसासाठी एकत्र आले. आपण मराठी माणसासाठी लढा देतो, अमराठी माणसाच्या विरोधात आपण नाहीये आणि आपल्याला त्यांच्या विरोधात काही हे पण नाहीये. आपण मराठी माणसाने जर आपल्याला एखाद्यावर अन्याय झाला तर त्यांच्यासाठी आवाज उठवणारे कोण नव्हते. आवाज उठवण्यासाठी उद्धव साहेबांनी बा बाळासाहेबांनी जे उद्धव साहेबांनी शिकवण दिली होती तशीच राजसाहेबांना पण दिली होती. ते त्यांच्या माध्यमातून ते दोघं एकत्र आले, दोघांचे विचार जुळले. विचार जुळले म्हणण्यापेक्षा ते मराठी माणसासाठी कायम लढतच आले आणि कायम लढत राहणार आहे. तर आपण आता येत्या पाच तारखेला वरळी येथे जल्लोषाचा मोठा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला सर्व बंधू भगिनी आणि तमाम मराठी माणूस आपल्याला जायचंय, आपण तिथे जाऊया आणि जल्लोष करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठीसाठी की नाही, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी कोण कुठल्या जरी पक्षाचा असला आणि कुठे जरी असला तर मी मराठी आहे म्हणून पुढे यायला कोणाला लाज वाटायला नाही पाहिजे पहिले गोष्ट. तर माझ्या महाराष्ट्रावरती शिवबानी एवढे शौर्यगाथून मिळवलेल्या महाराष्ट्रावरती जर बाहेरच्या लोकांना अन्याय करत असतील तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आम्ही त्यांना सामावून घेतोय, आम्ही त्यांना सांभाळून घेणार, आम्ही त्यांना लहान भावाचा दर्जा देऊन सांभाळून घेऊ, पण आमच्या माय मराठीवर कुणाचाही अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्याच्याकरता ज्या ज्या गल्लीचा मराठी माणूस आहे, ज्या ज्या ठिकाणचा मुलगा असेल, ज्या ज्या ठिकाणी प्रांताचा लोक असेल मराठी बांधव, हे एक एक मताने या ठिकाणी पुढे आला गेला पाहिजे.
नाही, या लोकांनी
नोंद ठेवा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्हाला या ठिकाणी की एकोणीसशे अडुसष्टच्या एकोणीसशे अडुसष्टच्या शैक्षणिक धोरणानुसार दोन हजार वीस ला नरेंद्र मोदी साहेबांनी काढले नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला सरकारने काढलेला जी आर आहे की त्रिभाषिक हे अनिवार्य बंधनकारक करता येणार नाही म्हणून. हे एकोणीसशे अडुसष्ट धोरणाप्रमाणे माझ्याकडं आजच्या आलेल्या लोकमतच्या पेपरचं कटिंग आहे. मी कुणावरती असं बोलणार नाही या ठिकाणी. दोन हजार वीसच्या ह्याच्याप्रमाणे बघा या ठिकाणी धोरण एक धोरणाप्रमाणे. आणि हे करत असताना ह्या आत्ताचा जो मुख्यमंत्री आतापर्यंत तुम्ही बघा गुगलवरती टाका फेको म्हणून नाव टाका, नाव कुणाचं येते बघा तुम्ही, फेकू शोधा, नाव पंतप्रधानाचं नाव येतंय. पण त्यानंतर ह्या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्रासमोर खोटं बोलतोय. या ठिकाणी क्लिअर झालं त्यांचं असताना सुद्धा ह्या लोकांनी जी आर काढला गेला. उद्धव साहेबांनी ज्या वेळेला आपली आघाडी होती त्या आघाडी सरकारनं माशेलकर समिती नेमली गेली, पण त्यांचा जो अहवाल स्वीकारल्यानंतर त्यांच्याकरता अभ्यास गट नेमला गेला आणि हा अभ्यास गट नेमल्यानंतर त्यांची कुठलीही बैठक झाली नाही, कुठल्याही प्रकारचा विचार नाही, तोपर्यंत सरकार पडलं गेलं. आणि हे सांगतात की ह्या उद्धव साहेबांनी हा जी आर आणला गेला, त्यांनी केलं गेलं. अहो अहवाल एखाद्या तज्ज्ञ लोकांचा जर एक आल्यानंतर अहवाल स्वीकारणं नाकारणं हे सरकारचं काम असतं. तोपर्यंत सरकार पाडलं गेलं आणि तुम्ही जी आर काढले गेले आणि तुम्ही नाव करताय खराब कुणाचं, उद्धव साहेबाचं. संपूर्ण महाराष्ट्राच्या चौदा कोटी लोकांसमोर आपला हा मुख्यमंत्री हा आपल्या महाराष्ट्राचे खोटे बोलतात. मी याचा निषेध करतो या ठिकाणी.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपला जो विजय झाला मराठीच्या मुद्द्यावर आणि मराठी मनाच्या रेट्यामुळे या नाकर्ते सरकारला जे मराठी सक्तीचा जो निर्णय होता तो मागे घ्यावा लागला आणि हाच खरा आपल्या मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे. तो जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यासाठी उपस्थित सर्व रहिवाशांचं प्रथमतः मी या, या ठिकाणी स्वागत करतो. फक्त हा जी आर नव्हता तर या भाषेच्या आडून या नाकर्ते सरकारचं, या महायुती सरकारचं मराठी माणसामध्ये भाषिक निर-, भेद निर्माण करून या ठिकाणी त्याचा निवडणुकीमध्ये फायदा उचलायचा, हिंदी विरुद्ध मराठी असा वाद निर्माण करायचा हा त्यांचा प्रयत्न होता. पण मराठी माणसं आणि सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब आणि राजसाहेब ठाकरे यांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला आणि एकत्र येऊन पाच तारखेला जो आपण मोर्चा काढायचं ठरवलं होतं आणि समाज मनामध्ये त्या मोर्चाच्या बद्दल जी जनजागृती निर्माण हो-, होत गेली आणि सरकारला जे रिपोर्ट गेले की हा न भूतो नि भविष्यती असा हा मोर्चा होणार होता आणि त्यानंतर जे वातावरण निर्माण होईल आणि त्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल ती हाताळणं सरकारला कठीण गेलं असतं. त्यामुळे सरकारने शहाणपणा करून एक आपली बाजू सावरून नेण्यासाठी ते आपल्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ते दोन्ही जी आर रद्द केले आणि त्यातून एक पळवाट त्यांनी ठेवलेली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली जी अभ्यासगट किंवा आपण समिती म्हणून ती त्यांनी तयार केलेली आहे. आता फक्त आपल्याला शांत बसवण्याचा एक गाजर दाखवून शांत बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या सर्वांना विनंती आहे या माध्यमातून आपण फक्त मराठीच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपण एकजूट आहे ती कायम ठेवायची. समितीचा अहवाल काही येऊ, पॉझिटिव्ह येऊ किंवा निगेटिव्ह येऊ, किंवा सरकारने परत तो स्वीकारायचा प्रयत्न केला, आता आपण ज्या पद्धतीने सरकारच्या विरुद्ध उभं राहिलो तसंच आपण मराठी मनाची एकजूट दाखवून पुन्हा सरकारच्या विरुद्ध उभं राहायचं. आपल्याला भाषिक वाद कुठेही निर्माण करणार करायचा नाही. आपल्यामध्ये हिंदी भाषिक आहे, साऊथवाले आहेत, उत्तर भारतीय, महाराष्ट्रीय सर्व लोक आहेत. आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी आजपर्यंत नांदत आलो, तसंच नांदवायचं. पण आपली मराठी आपली म म्हणजे मराठी आपली मायबोली आहे, तर तिच्यावर तर प्रेम आपलं कधी ढळून द्यायचं नाही. सर्वांनी एकत्रित जायचं. आतापर्यंत आपण जसा मराठी विरुद्ध आपण लढा दिला, मराठी भाषेच्या सक्तीविरुद्ध लढा दिला, तसाच आपण या ठिकाणी कायम जायचं आहे. आणि आपला जो विजय झाला मराठी माणसाचा, त्यानिमित्ताने आपल्या सर्व पक्षीय शिवसेना असेल, मनसे असेल आणि सर्व पक्षांच्या वतीनं वरळी डोम या ठिकाणी पाच तारखेला जो विजयी जल्लोष मेळावा आहे त्या ठिकाणी सर्वांना यायचं असं मी माझ्या वतीने आपल्याला सर्वांना आमंत्रण देतो. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी कार्यकर्ता घडवलाय, प्रत्येक कार्यकर्त्यांनी केसेस घेतलेले आहेत या पस्तीस वर्षाचा जर इतिहास बघितला तर. आणि या सावरकर नगरला उद्धव साहेबांचे पण पाय लागलेत हे एकशे वीस शाळेच्या मैदानात. आणि हे राजसाहेब तर आमच्या शाखेत आले होते. हा माझ्याकडे जुना फोटो आहे. आमची मीडियाच्या माध्यमातून ही विनंती आहे ठाकरे बंधूंना की तुम्ही जर एकत्र आलात तरच हा महाराष्ट्राचं हित घडेल, आणि जर एकत्र नाही आलात तर मराठी माणसाचं नुकसान होईल. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की काही हेवेदावे असू दे, फक्त मराठी माणसासाठी एकत्र या. या हिंदी भाषेवरून, हा मराठीच्या मुद्द्यावरून एक ताकद दाखवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र महाराष्ट्रात झालेला आहे. आणि तोच प्रयत्न येत्या काळात जर मराठी माणसाचं हित असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब यांनी या ठाणे शहरामध्ये एकत्र जर आलेत, जर कधी एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, आमची तर इच्छा आहे की सावरकर नगरलाच यावे, कारण आम्हाला तो ब्याण्णवचा इतिहास माहिती आहे की आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेत काम करत होतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी केसेस घेतलेत. आमचा राजू बागवे त्यावेळेला भारतीय विद्यार्थी सेनेचा शाखा अध्यक्ष होता, म्हणजे त्यांनी पण किती केसेस घेतलेत संघटनेसाठी, त्याच्यावर हल्ले पण झालेत. पण बोलायचा मुद्दा एवढाच आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही संघटना वाढवण्यासाठी जे केसेस घेतलेत त्याचा कुठेतरी ठाकरे बंधूंनी विचार करावा, कुठेतरी हेवेदावे बाजूला ठेवावे आणि ही ताकद आपली परत निर्माण करावी. पण ते आमच्यासाठी नाही, येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी. आता आम्ही पण पन्नाशी ओलांडलेत, पण पुढच्या पिढीसाठी आम्ही विचार करतोय की त्या पिढीचं भवितव्य काय, तर त्या पिढीसाठी तुम्ही एकत्र यावे आणि मराठी मुलांना सुद्धा या ठिकाणी भविष्यात न्याय मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि बागवेला विनंती करतो की आपण समारोप करून ही सभा आपली संपवावी.
मी पुन्हा एकदा माझ्या वतीने सन्माननीय राजू शिरटकर, भांगेताई, उपस्थित सर्व पदाधिकारी इथले इंद्र गवळे त्यांच्या वतीने मी आपले पुन्हा एकदा मी आभार न मानेन, मी तुमचं अभिनंदन करेन की आपण या ठिकाणी आलात. जसे या ठिकाणी आलात तसेच आपण येत्या पाच तारखेला आपण वरळीला सर्वांनी एकत्र सकाळी दहाचा आपल्याला तिथे वेळ दिलेली आहे. आठ साडेआठ पर्यंत आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण त्या ठिकाणी जोशात जायचं आहे आणि तो जल्लोष साजरा करायचा आहे. आणि आजचा हा जल्लोषाचा या कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.